सत्कार करून त्यांचा आदरातिथ्य या ठिकाणी करीत आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. यानंतर या नवोदय नागरी सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री रमेश वाघमारे त्यांचा सत्कार गजाननराव सातव साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
अध्यक्ष माननीय रमेश पाटील गव्हाड साहेब यांच्या वाढदिवसाने औचित्य साधून नवोदय नागरी सहकारी पतसंस्था व गणपती नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने आपण नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी सर्व आदरणीय व्यासपीठ, मी संस्थेच्या संदर्भात थोडं प्रास्ताविक सांगतो. 2011 या साला सहकारी पतसंस्थेला सुरुवात झाली. या कालावधीमध्ये संस्थेचं नाव खूप मोठं असं नाव या आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं या परिसरात आज नावलौकिक होत आहे. यामध्ये आज संस्थेच्या ठेवीच्या संदर्भात आपण 13 कोटीपर्यंत ठेवी संस्थेच्या आज रोजी आहेत आणि 8 कोटी 20 लाखापर्यंत आपण गरजवंत लोकांना कर्ज वाटप संस्थेच्या वतीने केलेलं आहे. यामध्ये आपण कर्ज, वैयक्तिक कर्ज, त्याचप्रमाणे सोने तारण कर्ज, त्याचप्रमाणे नवोदय नागरीतर्फे आपण RTS सुविधा सुद्धा या सर्व सभासदांना आपण देत असतो. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना नवोदय नागरी सहकारी पतसंस्थे वतीनं एक सुसज्ज अशी अभ्यासिकासुद्धा आपण नवोदय नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं या वरुड परिसरात आणि परिसरातील सर्व विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. यामध्ये साहेबांची खूप मोठी अशी संकल्पना असते की आज आपण वरुडच्या परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळं दरवर्षी साहेब आपल्याला म्हणजे अभ्यासिकेतील मुलांना काही पुस्तकाची अडचण आहे का, काही त्यांना पुन्हा आणखी काही लागतं का, असे नेहमी विचारपूस आपल्या संस्थेच्या वतीनं करतात आणि त्यांना जे लागेल ते देण्याचे साहेब नेहमीच
आणि मी श्री गणपती नेत्रालयामध्ये डॉक्टर आहे. आज मी आपल्याला मोतीबिंदू ची माहिती देणार आहे थोडक्यात. आता मोतीबिंदू म्हणजे काय? आपल्या डोळ्याची लेन्स असते ती पारदर्शक असते, म्हणजे आपल्याला एकदम स्पष्ट लेन्समुळे दिसते. तर वयानुसार किंवा इतर काही कारणामुळे मोतीबिंदू पांढरं, आपलं जे लेन्स आहे ती पांढरी पडते. त्याचे अजून दुसरे कारण असतात शुगर म्हणजे डायबिटीज, डोळ्याला मार लागणे किंवा उन्हात जास्त काम करणे, प्रकाशात जास्त काम करणे. त्याचे लक्षण म्हणजे धुरकट दिसणे, डबल दिसणे आणि लाईट भोवती रिंग दिसणे, हे सगळे त्याचे लक्षण असतात. आता त्याचं उपचार म्हणजे काय? सुरुवातीला आपल्याला चष्म्यानी आपल्याला फरक पडतो, थोडा आराम मिळते, पण पुढे चालून ऑपरेशन म्हणजे शस्त्रक्रिया हा एकच त्याचा उपाय असतो. ऑपरेशनला 20 ते 30 मिनटं लागतात आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये ज्यांच्याकडे पिवळं राशन कार्ड वगैरे आहे त्यांना ऑपरेशन मोफत असतो आणि केशरी राशन कार्डवाल्यांना 50% सवलत असते आणि अजून इतर खूप आपल्याकडे योजना आहे. आणि
खरं तर अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी जे महाराष्ट्रातलं नामांकित असं हॉस्पिटल गणपती नेत्रालय, या गणपती नेत्रालयाच्या मार्फत यावर्षी इथं दरवर्षी आपण शिबिर ठेवतो आणि त्याच्यामध्ये जवळपास 100-150 तरी पेशंट किंवा 100-150 ऑपरेशन दरवर्षी आपण या ठिकाणी करतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही मंडळी सेवा देतात आणि त्यांनी दरवर्षी ते माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी येतात आणि अनेक दिवसापासून हा उपक्रम सुरू आहे. याही वर्षी जे काही ऑपरेशन होतील ते ऑपरेशन ते बऱ्यापैकी मोफत होतात, काही सवलतीत होतात आणि ज्यांचे जे ऑपरेशन होणार आहे त्यांचे आता मला वाटतं आजच ते या ठिकाणी सर्व तपासण्या करणारे, म्हणजे ती सुद्धा एक आपली एक चक्कर वाचेल. आणि 8-10 लोक टीम असली तर यावेळेस ते जाण्या येणे सुद्धा गणपती नेत्रालयामार्फत व्यवस्था करणारे आणि म्हणून एक चांगली सेवा या ठिकाणी ते निश्चित देतील. तपासणी सुरू होणार आहे आणि शेवटचं ऑपरेशन होईपर्यंत आमची टीम याचा दरवर्षी पाठपुरावा करत असते आणि ते सोडून शेवटच्या वेळेस ऑपरेशन होतं त्यावेळेसच मग ते एक वर्तुळ पूर्ण होतं. खरं तर नवोदय नागरी पतसंस्थेचा बाबतीत आत्ताच व्यवस्थापक गजानन सातवने सांगितलं आणि एक चांगली पतसंस्था या भागात नावारूपाला आली आणि त्यांनी संस्थेने विविध उपक्रम या भागात राबवले. मग ते अभ्यासिका असेल, गुणवंत विद्यार्थी सत्कार असेल, वाढदिवसानिमित्त हे शिबिर असेल, अनेक सामाजिक कार्यक्रम दरवर्षी आपण या ठिकाणी राबवतो आणि आज या ठिकाणी आपण या शिबिराच्या निमित्तानं आलात. मी आपला अधिक वेळ नाही घेता, कारण तपासण्या व्हायच्यात अजून एक 4 वाजेपर्यंत आणि त्यामुळे आपला अधिक वेळ न घेता जे मंडळी या ठिकाणी आली त्यांनी अतिशय शिस्तीनं संयमाने या ठिकाणी तपासण्या करून घ्याव्या. ज्या ज्या लोकांचे ऑपरेशन ते सांगतील ते तारखे देतील, त्या तारखेला आपण जावं, ऑपरेशन करून घ्यावं आणि परत हा उपक्रम आपण दरवर्षीच या ठिकाणी ठेवणार आहोत. किंवा त्यांचं आमचं जवळ ठरलंच आहे की बाबा 21 तारखेला ते त्यांना माहीत असतं, आम्हाला माहीत असतं एक. आणि विशेषतः हे आपल्या भागातील लोक आहेत, हे जून महिन्यात इथं शिबिर होणार हे लोकांनाही माहीत असतं आणि म्हणून ते लोक या शिबिराची दरवर्षी वाट पाहतात. जून महिना सगळ्यांना माहीत झालेला आहे, त्याच्यामुळं 21 तारखेला हा कार्यक्रम असतो आणि आजही मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिला आणि म्हणून आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्त आपण उपस्थित राहिला, सर्वांनी शुभेच्छा दिल्यात. मी परत एकदा आपल्या सर्वांचेच अतिशय मनापासून आभार मानतो.
दिन आहे आणि अनोख्या पद्धतीने या ठिकाणी साजरा होतोय, कारण की आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे. त्याबद्दल या ठिकाणी दोन शब्द काय सांगणार?
तर एक 5-6 वर्षापासून या भागामध्ये आरोग्य शिबिरं आणि नेत्रदान शिबिरं माननीय रमेश पाटील गव्हाड हे वाढदिवसानिमित्त नेहमी आयोजित करतात. एक सामाजिक बांधिलकी त्यांनी ठेवलेली आहे. त्या आजही त्यांचे हात आकाशाला पोहोचलेले असले तरी त्यांची जमीन पाय जमिनीवरच आहेत आणि त्यामुळं सर्वसामान्यांमध्ये मिसळून त्या सर्वसामान्यांचं दुःख कसं निवारण होईल याचा प्रयत्न ते सतत करत असतात. एक जनमान्य असं व्यक्तिमत्व आमच्या या वरुड परिसरातील नव्हे तर जालना जिल्ह्यातील आहे. आज त्यांचं नाव जालना जिल्ह्यात दुमदुमत आहे. केवळ राजकीय नाही तर सामाजिक स्तरावर सुद्धा त्यांनी चांगले संबंध प्रस्थापित या जिल्ह्यामध्ये ठेवलेले आहेत. लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत ते सतत सहभागी होत असतात. अडल्या नडल्याचं सुद्धा ते मोठ्या हिरिरीनं त्याच्यामध्ये त्यांना मदत करत असतात. त्याचप्रमाणे या भागाचा विकास व्हावा यासाठी विविध योजना ते राबवत असतात आणि त्याप्रमाणे त्यांच्याच प्रयत्नातून हे सोनखेडा साठवण तलाव आज या ठिकाणी त्या साठवण तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यांच्या प्रयत्नाचं निश्चितच त्यांना श्रेय त्याचं मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे या भागातले विद्यार्थी सुद्धा विविध स्पर्धा परीक्षेमध्ये कसे उत्तीर्ण होतील, त्यांना यश कसं मिळेल यासाठी ते प्रयत्न असतात. तर त्यांच्याच प्रयत्नातून या ठिकाणी अभ्यासिका निर्माण झाली. त्यांच्या प्रयत्नात प्रोत्साहनातून या ठिकाणी अनेक विद्यार्थी आज चांगल्या शासकीय पदावर पोहोचलेले आहेत. त्यामुळे निश्चितच त्यांना ते सर्व लोक धन्यवाद देतात आणि ते असंच त्यांचं या जन्मदिवसानिमित्त मी अभिनंदन करतो, अभिनंदन करतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि सतत त्यांच्याकडून समाजाची, या देशाची, राष्ट्राची सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
बाबा, कुठून आलात आपण?
रस्ता.
अच्छा, बरं, कशासाठी आलायत नेमके?
हे नेत्र तपासण्याकरता.
नेत्र तपासणी. बरं, डोळ्यांचा आजार आहे का आपल्याला?
डोळ्याची चोळ येते, लांब दिसत नाही. हा, आणि अंधाऱ्या येते डोळ्यापुढे.
अंधार आहे सर.
हो.
बरं, हे गणपती नेत्रालयामार्फत ही जी तपासणी या ठिकाणी होते जन्मदिनी गव्हाड साहेबांच्या, काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय आज?
हो. एकदम चांगलं वाटतंय.
बरं, माणूस कसा आहे गव्हाड साहेब?
एकदम चांगले आहात.
चांगले आहेत.
हो.
बरं, त्यांच्या मनामध्ये काही स्वप्न आहेत की विकासाचे, आपल्या ग्रामीण भागातला बदल या ठिकाणी झाला पाहिजे?
हो.
करतील?
हो हो, त्यांचं असं आहे की आपल्या जालना जिल्ह्याचा काहीतरी विकास झाला पाहिजेत, याच्याकरता ते हे सहकार्य गोरगरिबाला सहकार्य करतात.
छान उपक्रम आहे हा.
हो, छान आहे हो. हा उपक्रम एकदम छान आहे.
या ठिकाणी गव्हाड साहेबांच्या जन्मदिनी या ठिकाणी होत आहे, आपण कोणता लाभ घेणार आहात, काय करणार?
डोळ्याचा लाभ घेणार आहे, डोळ्याचा तपास.
डोळे, बरं, डोळ्यामध्ये दिसत नाही का?
हा, कमी दिसतं.
कमी दिसत. बरं, काय वाटतंय तुम्हाला गव्हाड साहेबाबद्दल, दोन शब्द काय सांगा?
चांगलं वाटतं आम्हाला.
चांगला आहे. माणूस कसा आहे?
त्याच्या भरोश्यावर आम्ही इथं आलो. म्हणजे 14 वर्ष झाली आली इथं, त्याच्या भरोश्यावर.
त्यांच्याच भरोश्यावर आहे. आणि मग त्यांचं काम कसं आहे?
काम चांगलं आहे त्याचं.
पण त्यांचं विकासाचं ध्येय जे
विकास बी चांगला आहे. मागं कुठे घेतली नाही. एकदा त्याच्या मनात घेतलं, त्याचं काम केलं की मागं घेत नाही.
डोळ्याचे खूप आजार असतात, त्याच्यापैकी एक मोतीबिंदू आहे, तर त्याला आपण टाळू शकत नाही. पण चांगलं आहार, चांगलं जेवण जर आपण केलं, व्हिटॅमिन ए चे फूड्स वगैरे खाल्ले तर आपण खूप काही गोष्ट आपली नजर वगैरे वाढवू शकतात.
बरं, काय सांगा, आज ह्या ठिकाणी गव्हाड साहेबांनी ही जे तुम्हाला काही संधी दिलेली आहे, आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा मानून या ठिकाणी आपण कार्य करताय, काय सांगणार गव्हाड साहेबांबद्दल?
त्यांना खूप खूप धन्यवाद, आम्हाला जी त्यांनी अपॉर्च्युनिटी दिली आहे आणि डोळे जे आपल्याला माहिती आहे खूप मौल्यवान आपल्याला देणगी दिली आहे, तर त्याची काळजी करणे आणि त्याच्या निमित्त सेवा करणे ही खूप आम्हाला चांगलं वाटतं.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण वरुड या गावी आलेलो आहोत. इथे येण्याचं कारण असं आहे की नेत्र तपासणी शिबिर येथे होत आहे. कारण आपल्या आरोग्याच्या माध्यमातून जे आरोग्य आहे ते आरोग्याकडे दुर्लक्ष या ठिकाणी रुग्ण या ठिकाणी करतोय, परंतु त्या रुग्णांची आणि त्या जनतेची काळजी घेणारं असं व्यक्तिमत्व आहे. तर सामाजिक, राजकीय आणि सहकार क्षेत्रातलं या ठिकाणी व्यक्तिमत्व म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहेत आदरणीय आमचे मार्गदर्शक रमेश दादा गव्हाड, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत. ते दरवर्षी हा उपक्रम या ठिकाणी ते राबवत आहेत आणि अनोख्या पद्धतीने जेणेकरून तज्ज्ञ डॉक्टर मंडळी सुद्धा येथे आलेली आहेत. तर गणपती नेत्रालय जालना येथील ती मंडळी आहे आणि आज ते सेवा देणार आहेत. आपण त्यांच्यासोबत थेट संवाद करतोय की त्यांचा जन्मदिन आहे आणि जन्मदिनानिमित्त भरभरून प्रेम इथली जनता त्यांच्यावरती करते. काय सांगणार, आज या ठिकाणी वाढदिवसानिमित्त हा दरवर्षीप्रमाणे हा एक सुंदर कार्यक्रम इथे ठेवत आहे?
खरं तर दरवर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त आमची मंडळी यांचा आग्रह असतो की या परिसरामध्ये आपल्याला माहिती की महाराष्ट्रातलं एक नामांकित हॉस्पिटल गणपती नेत्रालय जालना हे इथे येतात.
पेशंटची डोळ्याची तपासणी करतात आणि दरवर्षी 100, 150, 200 ऑपरेशन ते मोफत करतात, काही सवलती दरात करतात आणि 1000 ऑपरेशन आतापर्यंत या परिसरामध्ये आमच्या रुग्णाचे या ठिकाणी झालेले आहेत आणि अतिशय चांगली सेवा ते देतात. आणि म्हणून आमच्या सगळ्या मंडळीचा आग्रह असतो की आपण हे दरवर्षी हे शिबिर कंटिन्यू ठेवलं पाहिजे आणि एक सामाजिक उपक्रम म्हणा किंवा समाजात आपण काही देणं लागतो या निमित्तानं वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी आयोजित करतो आणि त्याला प्रचंड असा प्रतिसाद दरवर्षी मिळतो आणि रुग्णांनाही एक चांगली सेवा गणपती नेत्रालयामार्फत या ठिकाणी देण्याचा अतिशय प्रामाणिक प्रयत्न ती टीम करते आणि आम्हीही या कार्यक्रमामध्ये अतिशय सर्वच मंडळी अतिशय मनापासून सहभागी होत असतो.
आज आपला जन्मदिन आहे आणि जन्मदिनानिमित्त या ठिकाणी राजकीय वारसा सुद्धा आपल्याला या ठिकाणी आहे. राजकीय क्षेत्रामध्ये काम करतायत, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतायत, सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा या ठिकाणी करतायत, शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा करतायत, परंतु आज या ठिकाणी हे सर्व वातावरण या ठिकाणी ते ढवळून निघालेलं आहे. दोन शब्द त्याच्यावर काय भाष्य करणार?
नाही, हे तर खरं म्हणजे हा सामाजिक उपक्रम आहे आणि राजकारणापेक्षाही समाजकारणाला आम्ही नेहमीच हे प्राधान्य दिलेलं आहे आणि असे कार्यक्रम होणं म्हणजे लोकांच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो किंवा जे समाधान असतं त्यांना ते समाधान मिळालं की आपोआपच आम्हाला सुद्धा समाधान मिळतं आणि एक कुठतरी आपण चांगल्या भावनेने जे काम करतो त्याला एक चांगला प्रतिसाद मिळतो आणि आपल्यालाही त्याचा मनस्वी आनंद होत असतो.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे पडघम या ठिकाणी वाजायला सुरुवात झालेली आहे, त्याबद्दल आपली भूमिका काय असेल? कारण की आपला जन्मदिन आहे, काही संकल्प वगैरे काही आहे का?
खरं तर तो राजकीय विषय, निवडणुका ह्या येता जाता हा विषय चालू असतो नेहमी, तो राजकारणाच्या व्यासपीठावर त्यावेळेस एक ठिकाणी मांडता येतो, पण आज हा सामाजिक उपक्रम असल्यामुळे मी केवळ आज या ठिकाणी फक्त सामाजिक उपक्रमाबद्दल या ठिकाणी बोलू इच्छितो.
बरं, सर्वच क्षेत्रातली मंडळी, गणमान्य मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आणि शैक्षणिक सहकार क्षेत्रामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये तुमचं जे वलय या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, एखादा अविस्मरणीय क्षण काय सांगाल जीवनामधला?
काय रोजच आपण प्रामाणिकपणाने काम केलं की खरं तर रोज हे अविस्मरणीय क्षण हे आयुष्य येत असं रोज असतात ते, परंतु थोडंसं सर्वसामान्य माणसं आपण ज्यावेळेस फिरतो, त्यांच्या सुखादुःखात ज्यावेळेस आपण सहभागी होतो त्यावेळेस असा विशिष्ट क्षण सांगितल्यापेक्षा म्हणजे प्रत्येक क्षणच खरं म्हणजे हा विस्मरणीय व्हावा असा आमचा नेहमीच प्रयत्न असतो.
बाळासाहेबांची शिकवण या ठिकाणी आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर आपण या ठिकाणी या भागामध्ये काम करतायत, काय सांगाल?
नाही, ही गोष्ट खरी आहे की बाळासाहेब ठाकरे सन्माननीय आमचे आपल्या सर्वांचे नेते यांनी जे 80% समाजकारणाचं जे त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही सर्वच जण सामाजिक उपक्रमामध्ये अतिशय म्हणजे नेहमीच अतिशय हिरारीने भाग घेतो आणि समाजासाठी नेहमीच जे जे उत्तम किंवा जे जे चांगलं आहे ते करण्याचा प्रयत्न करत असतो.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत गव्हाड साहेब आणि त्यांचा आज जन्मदिन आहे. जन्मदिनानिमित्त आपण त्यांच्यासोबत थेट संवाद केलेला आहे. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय.